Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता एक तारखेला देशाचा अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर केला जाईल आणि लगेचच पुढील महिन्यामध्ये महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला जाईल विधानसभेमध्ये. आता एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अर्थसंकल्पामध्ये आता राज्याचं सोडून द्या, परंतु आपलं कृषी क्षेत्र, शेतकरी यांच्यासाठी काय आहे हे माहिती होण्या अगोदर आपलं जे महाराष्ट्राचं कृषी क्षेत्र नेमकं कसं आहे, लोकसंख्या किती आहे, कृषीवर अवलंबित्व किती आहे, हे आपण दोन मिनिटांमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहीत आहे की भारताला, भारत आपला जो देश आहे कृषीप्रधान देश आहे आणि शे आणि शेतीला भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असे म्हणतात. कारण कसं आहे की बहुसंख्य लोकसंख्या किती, आता तुम्हाला आकडेवारी जर सांगायची झाली तर आपल्या महाराष्ट्राची जर लोकसंख्या आपण आता आपण मुख्यतः महाराष्ट्र फोकस करूया. महाराष्ट्राची लोकसंख्या बारा पॉईंट चौवेचाळीस कोटी आहे. त्यापैकी शेतकरी किती आहेत तर एक पॉईंट त्रेपन्न करोड म्हणजेच साडेबारा टक्के जवळपास महाराष्ट्रामध्ये शेतकरी आहेत आणि त्यापैकी पंधरा टक्के महिला शेतकरी आहेत. तर मित्रांनो, आपलं जे महाराष्ट्र आहे याचं जे एकंदरीत लागवड लायक खालील जे क्षेत्र आहे तर ते क्षेत्र किती आहे तर आपण थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊया. तर मध्ये आपण जे आपण बघितलं बाबा दीड कोटीपेक्षा जास्त शेतकरी आहेत, तर त्याची जर वर्गवारी आपण केली तर महाराष्ट्रामध्ये बहुतांश म्हणजे ऐंशी टक्के जे शेतकरी आहेत हे अत्यल्प आणि अल्प या दोनच वर्गात येतात येतात. आता अत्यल्प भूधारक म्हणजे काय, तर एक हेक्टरपेक्षा कमी जमीन ज्याच्या नावावर आहे किंवा किमान एक हेक्टर, तर तो शेतकरी अत्यल्प भूधारक आहे. आणि अल्पभूधारक म्हणजे काय, तर अल्पभूधारक म्हणजे दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असणारा शेतकरी. आता तो दुसरा वर्ग आहे तो मध्यम शेतकरी. आता मध्यम जे शेतकरी आहेत याची सर्वसाधारण एकोणीस टक्के एकंदरीत संख्या आहे. म्हणजे जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सेवा क्षेत्राचा हिस्सा हिस्सा म्हणजे असा आहे मित्र की जर शंभर रुपये महाराष्ट्रामध्ये उत्पादन होत असेल तर सेवा, उद्योग आणि कृषी यामधून किती रुपये येतात त्याला हिस्सा असे म्हणतात. तर सेवा क्षेत्रामध्ये ज्या काही बँकिंग वगैरे वगैरे व्यवसाय आहेत त्याचा हिस्सा आहे सत्तावन्न टक्के आणि उद्योग उद्योगाचा म्हणजे जे काही वेगवेगळे उद्योग व्यवसाय आहेत त्याचा जो हिस्सा आहे तो आहे जवळपास चाळीस टक्के. आणि कृषी क्षेत्र म्हणजे कृषी, पशुसंवर्धन, मत्स्योत्पादन इत्यादी ज्याला एकंदरीत कृषी क्षेत्र असे म्हणतात त्याचा बारा टक्के हिस्सा आहे. आपल्याला माहित आहे की स्वतंत्र भारत जेव्हा झाला होता तेव्हा पस्तीस टक्के हिस्सा हा शेतीमधून येत होता. पण मित्रांनो, महाराष्ट्रात आपण जर जमीन वापर बघितला तर महाराष्ट्राचं एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे तर तीनशे सात लाख हेक्टर एवढं भौगोलिक क्षेत्र आहे आणि त्यापैकी पिकाखालील क्षेत्र आहे दोनशे चव्वेचाळीस लाख हेक्टर. आता हे एकूण जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रापैकी निव्वळ पेरणी क्षेत्र किती असेल तर चोपन्न टक्के आहे आणि सतरा टक्के क्षेत्र हे वनाखाली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये पडीत जमीन किती आहे तर एकूण नऊ टक्के जमिनी या पडीत जमिनी आहेत आणि लागवडीसाठी उपलब्ध नसलेल्या जमिनी बारा टक्के असं क्षेत्र आहे. तर मित्रांनो, एकंदरीत आपल्याला माहीत आहे की जे दोनशे चौवेचाळीस लाख हेक्टर एवढं महाराष्ट्राची जमीन पिकाखाली आहे, तर त्यामध्ये या पद्धतीनं आपण भौगोलिक क्षेत्रामध्ये विवरण झालेलं असतं. मित्र हो, रासायनिक खतं जे आहेत हे आपल्या पिकासाठी, जमिनीसाठी आवश्यक असतात आणि रासायनिक खताचा आपण वापर किती करतो, तर महाराष्ट्रामध्ये प्रति हेक्टरी एकशे आठ किलो एवढंच फक्त रासायनिक खत वापरतात. आता सध्या रासायनिक खताचा अतिवापर अतिवापर ही जी काही ओरड आहे तर ती थोडीशी चुकीची आहे, कारण की पंजाबमध्ये पर हेक्टर रासायनिक खताचा वापर किती आहे तर दोनशे सत्तेचाळीस किलोग्राम पर हेक्टर आहे आणि महाराष्ट्रामध्ये किती आहे फक्त एकशे आठ किलो. म्हणजे आपण ॲव्हरेजमध्ये एकरी एक बॅगसुद्धा देत नाहीत. तर एकंदरीत शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं रासायनिक खताचा आपला महाराष्ट्रामध्ये वापर आहे. तर शेतकरी बंधूंनो, अर्थसंकल्पामध्ये शासनाने शेतीसाठी जास्तीत जास्त चांगल्या योजना आणाव्यात, आणतील अशी अपेक्षा आहे. तुर्तास धन्यवाद.